नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मस्करनीस कॉलनी 2 या ठिकाणी आहोत. लवकरच शिवजयंती येते. मनकर्णिका महिला महासंघ यांच्यामार्फत लवकरच शिवजयंतीचं उत्साहाचं आणि अगदी आनंदात वातावरण असणारं शिवजयंतीचं आयोजन होत आहे. याबाबतची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आत्ता आलेलो आहोत. आपल्यासोबत मनकर्णिका संस्थापिका वीणाताई करंडे आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. ताई नमस्कार.
नमस्कार.
आत्ता या वर्षीसुद्धा आपल्याकडे शिवजयंतीचं आयोजन आहे, नक्की काय असणार आहे?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. निश्चयाचा महामेरू, बौद्धजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. लवकरच 19 फेब्रुवारी रोजी, म्हणजे तिथीप्रमाणे नाही पण तारखेप्रमाणे शिवजयंती आहे. तिथीप्रमाणे आम्ही का करत नाही की कारण बऱ्याच मुलांच्या परीक्षा असतात, त्याच्यामुळे सर्व महिलांना यायला जमत नाही. म्हणून आम्ही 19 फेब्रुवारीला जवळजवळ गेली 7 वर्ष शिवजयंती साजरी करत आहे. माझ्या मनामध्ये असं आहे की शिवजयंती ही प्रत्येक घरामध्ये साजरी झाली पाहिजे, उत्साहाने साजरी झाली पाहिजे, प्रत्येकाच्या मनामध्ये ते विचार रुजले गेले पाहिजे. म्हणजेच आताच्या समाजामध्ये फुले, शाहू, आंबेडकरांचे हे सर्वांचेच चांगले विचार ते आपण आत्मसात केले पाहिजेत आणि हे सगळं आपण परंपरा आपण चालवली पाहिजे, कारण जेणेकरून पुढची जी पिढी घडते ती चांगली घडली पाहिजे. आपण बघतोय की आता गुन्हेगारीकडे किती मुलांचा कल वाढतोय किंवा मोबाईलकडे त्यांचा कल वाढतोय. या दृष्टिकोनातून गेली 7 वर्ष आम्ही विविध, म्हणजे मी कार्यक्रम तर वेगळे वेगळे भरपूर घेतले, पण शिवजयंती चालू करण्याचा माझा हेतू की महिलांना सुद्धा त्यात सामील होता यावं.
नक्कीच.
आणि आम्ही ह्याच्यात सर्वप्रथम आम्ही रॅली चालू केली होती, बाईक रॅली. बाईक रॅलीनंतर आमची पायी रॅली होती, वक्तृत्व स्पर्धा होत्या. वक्तृत्व स्पर्धेमध्ये शिवाजी महाराजांवरती आधारितच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्या चरित्र्यावरती आधारित वेगळे वेगळे विषय किंवा वक्तृत्व घेताना त्यांच्या त्या ह्याच्यावरती विषय, म्हणजे महाराजांना त्यांच्या जीवनावरती धरूनच हे सगळं आम्ही शुद्ध लेखन म्हणा असे विषय घेऊनच हे स्पर्धा आयोजन केलेली होती. आणि याही वर्षी मी चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं आहे. फक्त या वॉर्डपुरतं न नियोजन करता ऑल ओव्हर ही सगळी स्पर्धा सर्वांना ओपन ठेवलेली आहे आणि मुलांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि त्याच दिवशी आम्ही बक्षीस समारंभसुद्धा ठेवलेला आहे. लायन्स क्लब
साधारण मुलांचा वयोगट किती असणार आहे आणि वेळ किती असणार आहे?
आता 10वीच्या परीक्षा आहेत, या दृष्टिकोनातून आम्ही 2 गट केलेत, एक पहिली ते 5वी आणि 5वी ते 9वी.
आणि वेळ किती असणार आहे?
आणि 3 ते 6 मी टायमिंग दिलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 तास त्यांना आपण करा चित्रकलेसाठी देणार आहोत. आणि त्याच्यानंतर थोडंसं जे कोणी येतील त्यांचं थोडंसं त्यांच्या महाराजांच्यावरती थोडंसं संभाषण, काही भाषण झाल्यानंतर किंवा जे एकदमच छान आमची काही पोरं आहेत अशी 2-3 चुणचुणीत की जे एकदम वाखाणण्याजोगी बोलतात, त्यांच्या एक स्टेज डेअरिंग आणखीन वाढावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना मी हे देणार आहे, त्यावेळेस बोलायला देणार आहे त्या दिवशी. आणि त्याच्यानंतर मग आम्ही लगेच जज असणार आहे त्यांच्या मार्फत आम्ही हे काढणार आहे, बक्षिसं काढणार आहे.
बरं, हे ठिकाण कोणतं असणार आहे? ठिकाण आपण सांगितलं नाही.
आणि प्रत्येक मुलाला आम्ही प्रशस्तीपत्रक हे देणार आहे आवर्जून.
बरं.
ठिकाण कुठं असणार?
आणि ठिकाण आमचं लायन्स क्लब ठरलेलं आहे, कारण आमच्या एक असं दुःख आहे की आम्हाला आमच्या कॉलनीला आतापर्यंत हॉल नाही आहे.
बरं.
त्याच्यामुळं मग त्या दृष्टिकोनात आता उन्हाचे प्रमाण वाढले, तर मी म्हणलं यावेळेस हॉल बुक करावा, म्हणून मी लायन्स क्लबचा हॉल बुक केलेला आहे 19 फेब्रुवारी रोजी.
बरं, आता यासाठी संपर्क नंबर मिळाला, म्हणजे याचा कोणा सहभाग घ्यायचा तर नंबर काय सांगाल आपण?
यासाठी मी जेवढे ग्रुप आहेत माझ्या संपर्कामध्ये मी बऱ्यापैकी लिंक शेअर केलेली आहे. लिंकवरती फॉर्म टाकलेला आहे, तो फिलअप करायचा आहे आणि अगदीच काही अडचण आली तर माझा नंबरसुद्धा मी शेअर केलेला आहे.
एकदा आपण नंबर सांगून द्या.
हां, तर माझा नंबर आहे 9898585272.
पुन्हा एकदा सांगा नंबर.
98, सॉरी, 9898585272 या नंबरवरती मी संपर्क करायला सांगितलं आहे. जर तुम्हाला काही अडचण आली तर नक्की मला विचारा.
ओके.